미트 좀 나? 못한이블좀더미 हा ये बस किती वेळा सांगितलं तिकडे जाऊ कॉलेज सुटल्यावर हा तिकडे भेटेल काही नाही कोणी शेजारचे पण असतात आणि दादा पण चक्कर मारतो आणि कोणी बघितलं घरी सांगितलं तर कामा कुठं नवायचं मग तुझ्या समोर असं इकडं मला नाही बरोबर वाटत ते मलाही नाही चांगलं वाटत पण आता काय करणार आपल्याला काय करायचं का वेस्ट करायचं किती वेळ झाला राव या म्हणा पटकन बाहेर कटा आला मला थांबून थांबून इथं इतक्या वेळ कुठं असतं बाई हॅलो हार गरले ना या तुम्ही दोन बाया घेऊन या आहेत लिंब हा निघते तेवढी निघते कॅरेट पाठवून मार्केट आहे चांगले हा या थांबलो मी इकडे ओ कोणी तुम्ही काही नाही असंच फिरायला आले ते असं काय गाडी चालू होत नाही काय नाही होती ना चालू होती गाडी होती ना हा बरोबर चालते अहो काय नाटक करताय तुम्ही बटन स्टार्ट येला का तिला हा इकडे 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 खरं सांगा कोण आलंय तुमच्याबरोबर इकडे हा का कोणा सोबत आलाय तुम्ही नाही नाही मी कोणासोबत येणार आहे नाही नाही असं नाही ना, गाडी जर तुम्ही नाही चालू शकत बटन स्टार्ट तुम्हाला कळाला म्हणजे काय चाललंय काय तुमचं काय होत अहो ते नाही का <coughs> तुम्ही मला बोलत ठसका लागला मला बोलल्यामुळे ठसका तिथंच का लागलाय मला आहो ती आगा। असला कसला ठसका लागतो तुम्हाला ते मला नाही का त्रास आहे जरा मला प्रॉब्लेम आहे जरा कोमड वारडले वाले ठसक हा काय कोण कोण आहे खरं सांगा नाही तुम्ही एकट्या इकडे गाडी भानगड कळायला मला ती गाडी चालू होईना गेली म्हणून थांबली हा तुम्ही माझ्याकडे का बघताय पण असं आमच्या राहणार ते काय नाही ठसका लागला संजयला नाही रे ते आलं आलंय कोणतरी नाही आलं कोण असं फार दोन बेटा सुड नसत कुठं हे गप कोणतरी आले उठ अरे उठ ना हो पुढं तू हा तुम्हाला इशाराच करायचंय ना असा करतात तू पुढे काय तुम्ही असलो उद्योग करते काय कोण आहे तो, तो ना हा भाऊ हिचा तिचा भाऊ मग नेमकं कोणाचा भाऊ हिचा भाऊ माझा भाऊ अरे काय काय येड्यात काढता काय मला काय मला काय कळत नाही काय हा अरे कशाला असलं कुठं ना करताय इकडे शेतात जायचं कोपऱ्यात जायचं लपून बोलायचं अरे हाय एवढी मग तुमच्यात कारण लग्न काय चांगल्या गोष्टी तुला तरी होतात का आणि असल्या मैत्रीणी राखण व्हायचं काय आहे तुमचा अवय असले उद्योग बरे नाही एखाद्याने चोरून शूटिंग केलं एखाद्याने जबरदस्ती केली आज इथं आपलं राणे ठीक आहे दुसऱ्याच्या रानात काय कमी जास्त झालं मग होय रे कोणाला जबाबदार धरायचं तुम्हाला नसन माहिती आमच्याच गावातली बुरगी ती चुलत चुलत बहीण लागते माझी माहिती आहे मला सगळे आणि मला सांगते व भाऊ आहे तिचा एच बावळा ठेव अरे पण एवढा किडा आहे ना तुम्हाला तिकडे शाळेत कॉलेजमध्ये भेटाने काय भेटायचं तुम्हाला ते असलं उद्योग करतो की देऊन हो तू मैत्रीण घ्यायची तिकडे पुढे ये आणि तू राखर मस्ती का आणि तुझ्या वेळी ती येत असेल मदत करू लागायला काय तुम्ही ल का धंदे सोडायचे सगळं सोडायचं नाही असलं कुठं ना करीत बसायचं लय खाज असेल ना तुला तर सरळकारच्या भेट तिच्या आणि घे बोलून कशाला असुठानं करीत बसतो इथं म्हणजे आई बापाची नावं घालवायची तुमची घालवायची आणि अख्या बाची गावाची नावं घालवायची तो आणखे तुला तरी लाज वाटते का तसा तर कान फडाय पाहिजे तुला इथं धरून काय घरी यायचं नाही तर काय करायचं ते कर पण परत आमच्या इकडे येऊ नका आणि घरच्या न घेऊन ये नाही तर घरची ठोकते तिच्या तुला आणि भाई कधी बसणं चालू आहे तुमची एक वर्ष झाले दादा एक वर्ष मग एक वर्ष इकडे येतं तुम्ही भेटायला का नाही आज आले होते आजच आज। मग बाहेर फिरत असत म्हणजे अख्ख्या गावाला लायकी कळू दे आपली चुकलं दादा चुकलं काय चुकलं असलं चुका असतात का कुठं तुम्हाला माफी मागताना सुद्धा थोडीफार लाज वाटली पाहिजे काय गप्पा मारायच्या तिकडे हॉटेल बिटेल मध्ये भेटून मारत जा ना गप्पा नाही कॉलेज मध्ये वर्गात बसून गप्पा मारा ही जागा आहे का तुमची होय तुम्हाला तुम्ही असलं सल्ल देताय का तिला काहीतरी चांगलं शिकव थोड फार तिची नाही दादा तिला नको अगं तुला काय अडचण असेल तर सांग कमी बोलू तुझ्या नको दादा घरचे उगाच बोलतील मला मग काय असेल तुम्हीच बोला नाही तर मी बोलतो की त्याला काय तुम्हाला काय आता एवढं करताना लाज नाही वाटत ना आता सांगायला काय लाजी आता परत नाही भेटणार तू तु तुझ्या तु आईवडलं वडिलांना घेऊन ये माझ्या घरी चुकलं दादा माझ जावा आता आणि लवकर जावा माणसं येणार आमच्या घरातले लिंबत वाटायला आईची बावळ टेंचे